सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल आपल्या चॅनलच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाच्या वतीनं आंबेडकर साहेबांचं आभार व्यक्त करतो. आणि माढा मतदारसंघातले प्रामुख्यानं मुद्दे, तरुणांच्या हाताला काम नाही, शेतकऱ्याच्या जो माल आहे त्याला भाव व्यवस्थित मिळत नाही, शेतकऱ्याच्या वजन काटेचा प्रश्न या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आहे, पाण्याचा प्रश्न या ठिकाणी आहे, महिलांच्या हाताला काम या ठिकाणी नाही, तरुण मुलं लग्नाचं वय झालेलं असताना देखील मुलगी मिळत नाही, ज्या वयात लग्न करायचं आहे त्या वयात तरुणांची लग्न होई नाहीत, 30 वर्षे उलटून गेलं, 35 वर्षे उलटून गेलं, 40 वर्ष होत आले देखील तरुणांची लग्न होत नाहीत. हा देखील प्रामुख्यानं माढा लोकसभा मतदारसंघातला नसून तर सबंध महाराष्ट्रातला हा प्रश्न आहे. या प्रश्नावर खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी काम करणार आहे.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.